तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आर के प्रॉपर्टी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण ज्या काही शासकीय गृहनिर्माण योजना राबवल्या जातात ते प्रत्येक गृहनिर्माण योजनेची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि हे सगळं काम आपण मित्रांनो हे सगळं काम करत असताना बऱ्याच अडचणी येतात, बऱ्याच ठिकाणी पोहोचणं शक्य होत नाही, बऱ्याच ठिकाणचे व्हिजिट्स करणं शक्य होत नाही आणि अनेक प्रकल्प हे आमच्या माहितीपासून कुठेतरी बाजूला राहतात. आणि अशा वेळेस अनेकांचे कमेंट्स येतात, अमुक ठिकाणी व्हिजिट करा, तमुक ठिकाणी व्हिजिट करा, या ठिकाणी व्हिजिट करा, येथील आम्हाला लोकेशन दाखवा. पण अशा वेळेस आम्ही प्रयत्न खूप प्रयत्न करतो, पण रेअरली आम्हाला सगळ्याच ठिकाणी जाणं पॉसिबल होतं मित्रांनो. पण आता मात्र कुठेतरी आपण काही बदल करणार आहोत, काही महत्त्वाच्या बाबी करणार आहोत आर के प्रॉपर्टी न्यूज चॅनलच्या माध्यमातून. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आपण आर के प्रॉपर्टी न्यूजसाठी काही पत्रकारांची, काही डेटा एंट्री ऑपरेटरची भरती करणार आहोत, किंबहुना आम्हाला त्याची आवश्यकता भासणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, नेमका कोणत्या कोणत्या पदांची आम्ही भरती करणार आहोत, नेमकं त्याचं शेड्यूल काय असणार आहे, त्यांचं काय स्वरूप असणार आहे, हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, आर के प्रॉपर्टी न्यूजसोबत काम करण्याची खूप चांगली संधी या निमित्ताने मिळते तुम्हाला. आणि जे जे काही मी महत्त्वाच्या बाबी करतोय मित्रांनो, की ज्या महत्त्वाच्या बाबी सांगतोय की पहिलं आपल्याला काही वार्तांकन करण्यासाठी, वार्तांकन अर्थातच साईट व्हिजिट करणे, साईटवरती जाणे, तेथील प्रकल्पाची माहिती घेणे, ते प्रॉ प्रॉपरली त्याचं शूट करणे, सेल्फी मोडमध्ये म्हणा किंवा इतर मोडमध्ये म्हणा, त्यासाठी आपल्याला काही पत्रकारांची वार्तांकन करण्यासाठी काही बातमीदारांची गरज पडणार आहे. महत्त्वाचं मित्रांनो, पुण्या ठिकाणी पुण्याच्या ठिकाणी आपण एक वार्ताहर नेमणार आहोत पुणे सिटीसाठी, म्हणजे पूर्ण पुण्यासाठी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका ते पुणे महानगरपालिका या अंतर्गत जेवढे काही प्रकल्प आहेत त्या प्रकल्पासाठी आपण एक पोस्ट भरणार आहोत. जे स्थानिक राहणारे लोक असतील, स्थानिक राहणारे गरजवंत असतील, ज्यांना वाटतं की आपण हे सगळं प्रॉपरली करू शकतो. आता तुम्ही आमच्या चॅनलला व्हिजिट करा, तुम्हाला कळेल की आपल्याला कुठल्या प्रकारची माहिती हवी आहे, कुठल्या प्रकारचं वार्तांकन करणं गरजेचं आहे. मग पुण्यासाठी आपल्याला एक आपण पोस्ट भरणार आहोत. दुसरी आहे मित्रांनो, नवी Mumbai साठी आपण एक पोस्ट भरणार आहोत. तर नवी Mumbai तली पोस्ट आपण नवी Mumbai त राहणाऱ्यांना प्राधान्य देणार आहोत. तिसरा आहे मित्रांनो, Mumbai साठी जे काही प्रकल्प आहेत तेथील वार्तांकन करण्यासाठी एक तिसरी पोस्ट भरणार आहोत. Mumbai मध्ये राहणारे, विशेषतः पूर्व उपनगरामध्ये राहणारे जे असतील त्यांना आपण प्राधान्य देणार आहोत. म्हणजे तीन पोस्ट आपण भरणार आहोत मित्रांनो वार्तांकन करण्यासाठी. आता त्याच्यामध्ये वार्तांकन म्हणजे काय, तर जे काही Mhada चे प्रकल्प येतील, Mhada चे जे काही योजना येतील त्या योजनांची माहिती देणे, त्या योजनांचा व्हिडिओ बनवणे, प्रॉपरली त्याला म्हणजे एडिट करणे आणि तो व्हिडिओ तयार करणे, ही कामं तुम्हाला करावी लागणार आहेत. तुमच्याकडे चांगला मोबाईल असणं आवश्यक आहे, तुमच्याकडे डी एस एल आर असेल तर वेल अँड गुड. आणि जर आपलं चॅनल प्रॉपरली ग्रो झालं मित्रांनो, किंवा आपण प्रॉपरली याच्यामध्ये सेटअप झालो तर नक्कीच आपण ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला प्रोव्हाइड करणार आहोत. पण सद्यस्थितीमध्ये सध्या पहिले सहा महिने आपण प्रायोगिक तत् प्रायोगिक तत्वावरती काम करणार आहोत. त्याच्यामध्ये तुमचं टॅलेंट किती आहे, तुमच्या तुमच्या व्हिडिओजना किती लाईक्स येतात, तुमच्याकडे तुमचा व्हिडिओ किती लोकांना आवडतोय, याच्यावरती तुमचं सगळं जे काही पे आउट आहे ते असणार आहे. इथे तुम्हाला पगार मिळणार नाही, तुम्हाला मानधन मिळणार आहे, तेही तुमच्या कामानुसार आम्ही तुम्हाला मानधन देणार आहोत. पण नक्कीच मित्रांनो, आर के प्रॉपर्टी न्यूजच्या माध्यमातून जवळजवळ एक लाख त्र्याण्णव हजार लोकांपर्यंत पोहोचवण्याची चांगली संधी उपलब्ध होते. आणि पुढे सुद्धा आपल्याला जे काही Mhadaचे प्रकल्प असतील, म्हणजे पुणे महानगरपालिकेचे, पुणे किंवा पिंपरी चिंचवडचे जर Mhadaची लॉटरी आली तर तेथील प्रकल्पाला साईट व्हिजिट करण्याची तुमची तयारी पाहिजे. समजा नवी Mumbai मध्ये सिडकोची लॉटरी सध्या सुरू आहे, तेथील प्रकल्पाला साईट व्हिजिट करण्याची तयारी तुमची पाहिजे. ठाणे ठाणे महानगरपालिका, Mumbai महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे काही Mumbai ची लॉटरी येते त्यासाठी तुम्हाला साईट व्हिजिट करण्याची आवश्यकता पडणार आहे. आणि त्याशिवाय ठाणे आणि Mumbai ह्या दोनही तुम्हाला कव्हर करता आले पाहिजे. सगळ्याच ठिकाणी जाणं असं हे नाही आहे, तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी सोपं होईल, ज्या ज्या ठिकाणी लवकरात लवकर तुमचे जसे व्हिडिओ तुमचे जसे व्हिडिओ येतील त्याच्यावर तुमचं तुमचं पेमेंट डिपेंड असणार आहे. आणि त्याच्याशिवाय मित्रांनो हे जे काही तीन पोस्ट आपण भरतो हे प्रायोगिक तत्वावरती भरत आहोत. याचा रिस्पॉन्स कसा असणार आहे, व्हिडिओजना रिस्पॉन्स कसा येतो यानुसारच तुमचं मानधन ठरवलं जाणार आहे. चौथी एक महत्त्वाची पोस्ट आहे मित्रांनो, deta entry operator. आता डेटा एंट्री ऑपरेटरला काय करायचं आहे की तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता आले पाहिजे. ऑनलाईन फॉर्म अर्थातच आपल्या सरकारकडून काही माहिती हवी असेल, आपल्या सरकारकडून काही डॉक्युमेंट्स काढायचे असतील किंवा तुम्हाला Mhadaचा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, सिडकोचा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, ऑनलाईन कामं करायची असतील तर ही सगळी तुम्हाला कामं प्रॉपरली करता आली पाहिजे. त्यासाठी आपण deta entry operator नावाची एक पोस्ट भरतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळी ऑनलाईन कामे करावी लागणार आहे, ती तुम्ही घरी बसून सुद्धा करू शकता. आणि पाचवी सगळ्यात महत्त्वाची पोस्ट आहे मित्रांनो, एडिटर. आता व्हिडिओज एडिट करण्यासाठी जे काही व्हिडिओज आपण करतो त्याचे एडिटिंग करण्यासाठी आपल्याला एक एडिटरची आवश्यकता भासणार आहे. अशा पाच पोस्ट आपण भरतो मित्रांनो. पुण्यासाठी एक वार्ता वार्ताहर, नवी Mumbai साठी एक वार्ताहर, Mumbai साठी एक वार्ताहर. आता नवी Mumbai चा वार्ताहर म्हणजे फक्त सिडकोची जी काही आहे तेवढीच नाही तर शिळफाट्यापासून ते पनवेलपर्यंत, इकडे दिघ्यापासून ते पनवेलपर्यंत, उरणपर्यंत तुम्हाला हे सगळे प्रोजेक्ट कव्हर करावे लागणार आहेत. तर ह्याच्यामध्ये एक झालं नवी Mumbai तली एक पोस्ट, Mumbai तली एक पोस्ट झाली, एक deta entry operator आणि एक व्हिडिओ एडिटर. आता व्हिडिओ एडिटरचे जरा थोडं आपण ते त्यांच्या कामावरती आपण ते सगळं मानधन ठरवणार आहोत, पण ते बसून आपण डिस्कस करूया. आपण ह्या पाच पोस्ट सिलेक्ट झाल्याच्या नंतर, निवड झाल्याच्या नंतर आपण आपल्याला सर्वप्रथम निवडीसाठी काय करायचं तेही मी सांगणार आहे. तर सर्वप्रथम जे वार्ताहर आहेत, जे वार्तांकन करण्यासाठी इच्छुक आहेत, तुम्ही पहिला आपले सबस्क्रायबर असतील वेल अँड गुड, त्यांना सगळी आयडिया असेल आपल्या चॅनलची आपल्याला काय अपेक्षित आहे ते. आणि तसं तुम्हाला वार्तांकन करून ते सगळ्या प्रकल्पाची माहिती घेणे, महारेरावर साईट व्हिजिट करणे, तेथील माहिती कलेक्ट करणे, सॅम्पल फ्लॅट, आजूबाजूची लोकॅलिटी, तेथील साईट व्हिजिट, ही सगळी माहिती तुम्हाला कलेक्ट करून ते व्हिडिओ बनवता आले पाहिजे. तुम्हाला काइन मास्टरमध्ये स्वतः व्हिडिओ बनवायचे आहेत. आता हे सगळे व्हिडिओज बनवून प्रॉपरली एडिट करून तुम्हाला ते आमच्याकडे पाठवायचे आहेत मित्रांनो. आणि आलेल्या एंट्रीजपैकी, आलेल्या प्रवेशिकेपैकी आम्ही त्याच्यातून ह्या पाच तीन प्रवेशिका निवडणार आहोत ज्या फक्त वार्तांकन करण्यासाठी असणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की आम्ही एक व्हॉट्सअप टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तुम्ही तुमचा व्हिडिओ बनवायचा आहे आणि ते टेलिग्रामची लिंक जी काय दिलेली आहे त्याच्यावरती तुम्ही तुमचा व्हिडिओ पाठवायचा आहे. तुमच्या व्हिडिओची लिंक पाठवा किंवा तुम्ही टेलिग्रामच्या लिंकवरती तुम्ही तुमचा व्हिडिओ पाठवा. आता तुम्हाला हे व्हिडिओज कधीपर्यंत पाठवायचे आहेत तर साधारणतः सात दिवसामध्ये, सात दिवसाच्या आत तुमचे व्हिडिओज आमच्याकडे आले पाहिजे. जसजसे एंट्रीज येतील तसं तसं आम्ही त्याचं स्क्रुटिनी करू मित्रांनो. तर पुढील शुक्रवारपर्यंत तुमचे व्हिडिओज आमच्याकडे आले पाहिजे. आता पदभरती करण्याचं कारण आहे की सध्या सिडकोची लॉटरी सुरू आहे.
तर ज्यांना नवी Mumbai मध्ये राहतात, ज्यांना नवी Mumbai साठी वार्तांकन करायचं आहे ते कुठल्या तरी एका सिडकोच्या साईटला व्हिजिट करतील, तेथील माहिती, तेथील सॅम्पल फ्लॅट, तेथील लोकॅलिटी, तेथील फ्लोअर प्लॅन ही सगळी माहिती तुम्हाला साईटवरून घ्यायची आहे आणि ती सगळी माहिती कलेक्ट करून तुम्हाला सेल्फी मोडमध्ये व्हिडिओ बनवा किंवा तुम्हाला तुमच्या ज्या मोडमध्ये व्हिडिओ बनवायचा त्या मोडमध्ये व्हिडिओ बनवायचा आहे. पण व्हिडिओची क्वालिटी चांगली पाहिजे, प्रॉपरली पाहिजे. आणि जे पुणे महानगरपालिकेत आहेत, सध्या Mhadaची पुण्याची लॉटरी सुरू आहे, कुठल्या तरी एका प्रकल्पाला व्हिजिट करा मित्रांनो, तेथील एक व्हिडिओ बनवा आणि तो व्हिडिओ आमच्याकडे पाठवा. आणि Mumbai मध्ये आता Mumbai मध्ये सध्या कुठलीच लॉटरी सुरू नाही, तरीसुद्धा तुम्ही Mumbai तल्या कुठल्या तरी एका प्रकल्पाला व्हिजिट करून किंवा तुम्हाला व्हिजिट Mumbai च्या रिअल इस्टेटबद्दल काय जाणं माहिती आहे किंवा तुम्ही कुठल्या तरी साईटवर जावा, कुठल्या तरी कन्स्ट्रक्शन साईटच्या बाजूला उभं राहून तुम्हाला तुमचा व्हिडिओ बनवायचा आहे की तुम्ही कसं वार्तांकन करू शकता. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काय तुम्ही व्हिडिओ बनवत आहात त्याच्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती इन्क्लूड करणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला फक्त Mhadaचे किंवा सिडकोचेच व्हिजिट करायचे नाही आहेत, प्रायव्हेट प्रकल्पसुद्धा आम्ही तुम्हाला देणार आहोत. म्हणजे जे काही पुण्यामध्ये खाजगी विकासकांचे जे काही प्रकल्प आहेत जे आपल्याकडे प्रोमोसाठी येणार आहेत, प्रोमोसाठी अर्थात आपण त्याची जाहिरात आपण करणार आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तर असे व्हिडिओसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन करायचे आहेत. मग जे प्रायव्हेट बिल्डरांचे व्हिडिओज आहेत, जे प्रायव्हेट बिल्डरांचे प्रकल्प आहेत, तेथील परमिशन घेणं हे सगळं आपण करणार आहोत. फक्त एवढंच आहे की जे प्रोमो करणारे व्हिडिओज आहेत ते कन्सर्न बिल्डरशी बोलून आपण ते सगळ्या गोष्टी करणार आहोत. पण सगळे तुम्हाला पहिले काय करायचं आहे की सध्या मा सध्या मित्रांनो तुम्हाला Mhada, सिडको हे सगळे व्हिडिओज बनवून तुम्हाला आमच्यापर्यंत पाठवायचे आहेत. व्हिडिओचे जे काही लिमिट आहे मित्रांनो दहा ते बारा मिनिटापर्यंत असायला पाहिजे आणि त्याच्याशिवाय तुम्ही पी डी एफ फॉर्मॅटमध्ये सुद्धा ते व्हिडिओज तुम्ही पाठवू शकता जर तुम्हाला करता आले तर, किंवा नॉर्मल तुम्ही जे काही लिंक आहे किंवा जे नॉर्मल जो काही व्हिडिओ होतोय तुम्ही व्हॉट्सअप लिंक, टेलिग्राम लिंकवरती पाठवू शकता. राहिला प्रश्न deta entry operator आणि जो एडिटर आहे त्यांचं काय करायचं, डेटा एंट्री ऑपरेटरने त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे आणि सेल्फी मोडमध्ये एक व्हिडिओ बनवून तुम्ही फक्त सांगायचं की तुम्ही काय काय म्हणजे आतापर्यंत कामं केलेले, तुम्ही काय तुम्हाला काय सध्या काय करू शकता. Mhada, CIDCO, P M R D A या संदर्भात आपण बोलतोय, किंवा खाजगी विकास जे काही ऑनलाईन लॉटरीज येतात, ऑनलाईन ॲप्लिकेशन, फक्त इथे Mhada किंवा सिडकोचच नाही, ऑनलाईन अर्ज जे काही इतर अर्ज असतात, इतर जे काही अर्ज भरायचे असतात ते सगळे ऑनलाईन कामं तुम्हाला करावी लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचं जे काही एक्सपिरियन्स आहे तो तुम्हाला शेअर करायचा आहे. त्याशिवाय व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम लिंकवरती तुम्ही तुमचं पी डी एफ जे काय तुमचं बायोडेटा आहे तो तुम्हाला शेअर करायचा आहे. एडिटरसाठी तुम्ही एक चांगला एक व्हिडिओ एडिट एडिट केलेला व्हिडिओ तुमचा स्वतःचा किंवा इतर प्रकल्पाचा तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ एडिट केले असतील तर त्यासाठी तुम्ही तुमचा एक एडिट केलेला व्हिडिओ आम्हाला पाठवायचा आहे. त्याच्यात तुमचा जे काही बायो बायोडेटा आहे तो सुद्धा तुम्हाला पाठवायचा आहे. आता एडिटर आहे त्यांना तुम्ही घरी बसून तुम्ही काम करू शकता. सध्या आपण कार्यालयाचं आपण सध्या कार्यालय सुरू होणार नाही मित्रांनो, आपलं कार्यालय सहा महिन्यानंतर सुरू होणार आहे. त्याच्यामुळे जे कोणी एडिटर आहेत ते घरी बसून तुमचं दुसरं काम सांभाळून तुम्ही करू शकता. एव्हरी डे म्हणजे प्रत्येक दिवशी तुम्हाला मिनिमम दोन तीन ते चार व्हिडिओज तुम्हाला कदाचित येऊ शकतात एडिटिंगसाठी. ते डिपेंड्स अपॉन लॉटरी किंवा त्या स्कीमवरती डिपेंड आहे, कधी येतील कधी येणार पण नाही, पण त्या व्हिडिओच्या नुसारच आपण तुमचं मानधन ठरवणार आहोत. आता एडिटिंग करताना खूप खूपच मोठं प्रोफेशनल एडिटिंग पाहिजे असं अजिबात नाही आहे. नॉर्मल एडिटिंग आपल्याला करायचं आहे, थोडं म्हणजे प्रोफेशनल टचअप असलेलं, पण असं नाही की खूपच मोठा खर्च येतो त्याला, खूपच मोठ्या प्रमाणात खर आपल्याला एक्सपेंडेशन करावं लागतं असं नाही आहे. काइन मास्टरचं जे काही सबस्क् सबस्क्रिप्शन आहे ते आम्ही तुम्हाला देऊ. सबस्क्रिप्शन तुम्हाला दिल्यानंतर तुम्हाला ते काइन मास्टरमध्ये सगळे व्हिडिओज एडिट करायचे. जे काही व्हिडिओज आपले वार्ताहर पाठवतील, जे कोणी आपल्याला पाठवतील, नंतरची गोष्ट, आपलं सिलेक्शन झाल्याच्या नंतरची गोष्ट, पण सध्या तुम्हाला तुमचं एडिटिंगबद्दलचा काय अनुभव आहे ते तुम्हाला आम्हाला शेअर करायचा आहे. मी परत सांगतोय, हे सगळे पाच पोस्ट भरतोय ते तुम्ही तुमचं काम सांभाळून करायचं. हे फुल टाईम जॉब नाही आहे. तुम्ही तुम्ही तुमचं काम करताय, मग संडेला सॅटर्डेला तुम्हाला टाईम आहे किंवा हॉलिडेला तुम्हाला वेळ आहे किंवा तुम्ही वेळ काढून तिकडे प्रोजेक्टला व्हिजिट करू शकता. तर अशा वेळेस ते व्हिजिट तुम्हाला कराव्या लागणार आहे. डेलीच तुम्हाला ऑफिसला जायचं आहे, डेलीच तुम्हाला कामावर यायचं आहे असं अजिबात नाही. म्हणजे त्याशिवाय मित्रांनो तुम्हाला Mumbai च्या संपूर्ण रिअल इस्टेटबद्दलची माहिती असणं आवश्यक आहे. तुम्हाला पुण्याचं संपूर्ण रिअल इस्टेटबद्दलची माहिती असणं आवश्यक आहे. तुम्हाला नवी Mumbai तील रिअल रिअल इस्टेटबद्दलची माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजे कुठल्या एरियात किमती कमी आहेत, कुठल्या एरियात किमती जास्त आहेत, तिथलं मार्केट्स अप्स अँड डाऊन होतं का, तिथे लोकल काय काय प्रॉब्लेम आहेत, काय काय कोणते कोणते बिल्डर्स तिथे सध्या काम करत आहेत, ही सगळी जनरल माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. कारण फक्त साईट व्हिजिट नाही तर तुम्हाला पुण्याच्या संदर्भातले जे काही इतर डिटेल्स आहेत, तुम्हाला समजा पुण्याचा एखादा प्रायव्हेट प्रकल्प आहे किंवा पुण्यातील रिअल इस्टेट मार्केट संदर्भातला एखादा वेगळा एपिसोड करायचा असेल तरी तुम्हाला तो सुद्धा करता आला पाहिजे. या अनुषंगाने तुम्हाला आपल्यासोबत काम करायचं आहे. हे सगळी कामं आपल्याला निवड झाल्यानंतर करायची आहेत आणि सहा महिने आपण हे सगळं पाहणार आहोत. आणि प्रॉपरली जर मॅनेज झालं, प्रॉपरली आपलं जर चॅनलला चांगला रिस्पॉन्स मिळाला तर तिथून पुढे मात्र आपण चांगल्या वेगाने कामं करायला सुरुवात करणार आहोत. म्हणून मित्रांनो घ्या तुमचे मोबाईल फोन, काढा तुमचे डी एस एल आर आणि लागा कामाला लवकरात जेवढं शक्य तेवढ्या लवकर. मी सांगितलं की शुक्रवारपर्यंत तेरा डिसेंबरपर्यंत तुम्हाला तुमच्या एंट्रीज पाठवायच्या आहेत. पण प्रयत्न करा की जी काही सिडकोची जी काही लॉटरीची तारीख आहे, अंतिम तारीख अकरा डिसेंबर आहे, तर अकरा डिसेंबरच्या अगोदर तुम्ही दहा डिसेंबरपर्यंत पाठवू शकता का, प्रयत्न करा जमलं तर. पण नक्कीच शुक्रवारपर्यंत तुम्हाला तुमच्या एंट्रीज आमच्याकडे पाठवायच्या आहेत आणि एंट्रीज पाठवल्यानंतर आम्ही तुमच्या त्याच्यातून सिलेक्शन करू आणि सिलेक्शन झाल्याच्या नंतर आपण प्रत्यक्ष भेटणार आहोत, भेटून सगळ्या बाबी ठरवणार आहोत आणि ठरवल्याच्या नंतर आपण कामाला सुरुवात करणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.